तुम्हा सगळ्यांना ठाऊक आहे, गेले 3 दिवस दिल्लीमध्ये मराठी साहित्य परिषद याचं अधिवेशन सुरू होतं. ते दोन टप्प्यामध्ये होतं. त्याचा पहिला भाग जो उद्घाटनाचा होता, त्याचं प्रमुख पद हे देशाच्या प्रधानमंत्र्यांच्याकडे होतं. आणि नंतर चार टप्प्यामध्ये कार्यक्रम होते वेगवेगळे. ते साहित्य परिषदेनं नव्या अध्यक्षा तारा प्रभाकर यांच्या नेतृत्वाखाली आयोजित केलेल्या होत्या. सुदैवानं हे दोन्ही कार्यक्रम अत्यंत यशस्वी झाले. प्रधानमंत्र्यांचा जो कार्यक्रम होता तो वेगळ्या ठिकाणी होता आणि तालकटोरा हे सगळ्यात मोठं जे स्थळ आहे तिथं दिल्लीमध्ये, तिथं नंतरचे तीन प्रोग्राम होते. साधारणतः प्रधानमंत्र्यांचा उद्घाटनाचा कार्यक्रम जो होता तो ती जी वास्तू आहे ती पूर्ण भरलेली होती आणि तालकटोराचा जो कार्यक्रम होता, माझ्या अंदाजानं 6,000 ते 7,000 लोक देशाच्या कानाकोपऱ्यातून मराठी भाषिक त्या ठिकाणी जमा झालेले होते. विविध संवाद झाले, त्यालाही प्रतिसाद चांगला होता. साधारणतः साहित्य संमेलन म्हटल्याच्या नंतर काही ना काही ते वाद वगैरे हे असतातच. त्याचं स्वरूप यावेळी अधिक गंभीर नव्हतं. तेवढं वादाचं स्वरूप गंभीर नसल्यामुळं तसं हे अधिवेशन अतिशय यशस्वी झालं असं म्हणलं तर त्याच्यामध्ये अतिशयोक्ती होणार नाही. हे अधिवेशन दिल्लीमध्ये दुसऱ्यांदा होतं. दिल्लीमध्ये पहिलं अधिवेशन जे झालं त्याचं नेतृत्व जवाहरलाल नेहरूंच्याकडे होतं, उद्घाटक, आणि त्याचे स्वागताध्यक्ष त्यावेळेचे केंद्रीय मंत्री काकासाहेब गाडगीळ होते.
यावेळेला उद्घाटनाची जबाबदारी प्रधानमंत्र्यांच्यावर होती आणि स्वागताध्यक्षाची जबाबदारी माझ्यावर होती. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आणि अन्य सहकारी या सगळ्यांची उपस्थिती त्या ठिकाणी होती. आणि मगाशी मी सांगितल्याप्रमाणे देशातल्या सगळ्या राज्यातनं प्रमुख मराठी जन, केंद्र सरकारमध्ये विविध पदावर असलेले मराठी अधिकारी या सगळ्यांची उपस्थिती त्या ठिकाणी होती. मला काही विचारायचं
नाही, पण याच्यावरून जो वाद निर्माण झाला, ज्या पद्धतीनं नीलम गोऱ्हे यांनी एक राजकीय टीका टिप्पणी केली, संजय राऊतांनी म्हटलंय की साहित्य महामंडळाने माफी मागितली पाहिजे आणि राजकीय विचारांची राजकीय टीकाकारांना त्यावरती उत्तर देण्यात आलं, हे तुम्हाला पटलं?
पवार साहेब,
नाही, जे संजय राऊत यांनी जे सांगितलं ते 100% बरोबर आहे. प्रश्न असा आहे की नीलम गोऱ्हेंनी या संबंधीचं भाष्य त्या ठिकाणी करण्याची आवश्यकता नव्हती असं माझं. जे अधिवेशन अतिशय सूट चालले, सगळ्यांचा सहभाग आहे आणि त्याच्यामध्ये नाही त्या गोष्टी करायचं काही कारण नव्हतं. त्यांनी जे सांगितलं काय, कुठल्या गाडीचा उल्लेख केला असं
मर्सिडीज गाडी.
असं आहे की मला असं वाटतं की महाराष्ट्राच्या विधिमंडळात येऊन त्यांना 3-4 टर्म झाले असावे, 4, आणि या सगळ्या 4 टर्म कशा मिळाल्या ते सगळ्या महाराष्ट्राला माहिती.
चार टर्म.
त्यांचे एकंदर तिथला सहभाग त्याच्यात फारशी चर्चा न केलेली बरी, पण त्यांची एंट्री जी झाली महाराष्ट्रामध्ये विधिमंडळामध्ये ते प्रकाश आंबेडकर यांच्या पक्षातून झाली. तो कालावधी संपल्यावर त्यांचा कालावधी राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये गेला. राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये गेल्याच्या नंतर मला आठवत नाही, कदाचित काँग्रेस तिथं असायची शक्यता आहे, पण त्याची खात्री नाही. त्यानंतर त्यांचा कालावधी शिवसेनेत गेला, उद्धव ठाकरेंच्या नेतृत्वाखालची शिवसेना, आणि हवी असं दिसतंय शिंदेच्या नेतृत्वाखाली जी संघटना आहे त्याच्यामध्ये ती आहे. म्हणजे एका मर्यादित काळामध्ये 1, 2, 3, 4 या सगळ्या पक्षांचा अनुभव त्यांनी घेतलेला दिसतो. सातत्य होतं का नव्हतं याचा विचार लोक नक्की करतील, पण हा स्वतःचा अनुभव लक्षात घेता त्यांनी असं भाष्य केलं नसतं ते योग्य झालं. सॉरी, त्या संबंधात राऊत जे म्हणतात ते योग्य. निश्चित संमेलनाचे जे आयोजक आहेत त्यांनी त्याबद्दलची नापसंती ही जाहीर व्यक्त केलेली आहे. आणि त्यामुळं मला वाटतं की त्याचा आता पडदा टाकायला हरकत नाही.
पवारसाहेब, आणखी एक असा प्रश्न होता की
नाही, म्हणजे त्यांच्या माफीशिवाय पडदा टाकायला हरकत नाही. त्यांनी म्हटलंय की नीलम गोऱ्हेने या प्रकरणात माफी मागितली पाहिजे, त्याशिवाय पडदा टाकायला हरकत नाही.
असं आहे की साहित्य परिषदेचे जे पदाधिकारी आहेत त्यांनी माफी मागितली.
ते असंही म्हणाले, संजय राऊत असंही म्हणाले की पवार साहेब देखील याला जबाबदार आहेत, अशा पद्धतीचे वक्तव्य.
असं आहे की स्वागताध्यक्ष होते आणि म्हणून त्यांना माझ्यावर जर जबाबदारी टाकायची असेल तर माझी काही तक्रार नाही,
पवारसाहेब, यावेळेस साहित्य संमेलनाच्या व्यासपीठावर राजकीय नेत्यांचा मुलाखती असतील, पुरस्कार असतील, या माध्यमातून वावर झाला. साहित्य संमेलनाच्या व्यासपीठाचा राजकीय आरोप प्रत्यारोप करण्यासाठी वापर झाला असा जो आरोप होतोय तो तुम्हाला मान्य आहे का?
मला मान्य नाही. त्याचं कारण जर यादी बघितली सर्वांनी की ही गोष्ट खरी आहे, ग्रंथ दिंडी कुणी राजकीय नव्हतं. उद्घाटन समारंभ प्रधानमंत्री देवेंद्र फडणवीस होते. दुसरं सत्र जे होतं त्याचे अध्यक्ष शिंदे होते आणि अध्यक्ष भाषण मुख्यतः हा सगळ्यात महत्त्वाचा कार्यक्रम प्रभाकरांचा तो त्याचा होता. त्याच्यानंतर तिसरी जी मुलाखत होती मराठी पाऊल परिषदेची, त्याच्यामध्ये नवीन पंडित, करंदीकर, प्रसन्न जोशी, श्रीनिवास, एकही फरक राजकीय नव्हता. मनमोकळा संवाद हा पुढचा icon डॉक्टर ज्ञानेश्वर उगळे, राजीव सरदेसाई, सारिका रेखा रायकर, मंदिरे, मंजिरी वैद्य. त्याच्यामध्ये विश्वजित कदम सोडले तर कुणी राजकीय नव्हते. विशेष सत्कार, त्याच्यामध्ये संजीवनी खेर, दत्तात्रय पाटकर, कमल पाटकर. त्याच्यानंतर लोकसाहित्य भोपाळी ते भैरवी, संपत कदम, कृष्णाल पाटोळे. राजकारणातले मराठी साहित्यात ओळखणारे पृथ्वीवर जयदेव जोळे, डॉक्टर समीर जाधव, सुरेश भटेवरा, संजय आवटे हे त्याच्यामध्ये होते. बहुभाषिक कवी संमेलन, हे सगळे कवी त्याच्यात होते. आनंदी गोपाळ, राजेंद्र वटाने, सुनील पाटील, वंदना चव्हाण, तेजस चव्हाण. पुढचा परिसंवाद जो होता, बृहन महाराष्ट्राच्या मराठी माणसाचे जीवन व साहित्य, अध्यक्ष अर्चना मिरजकर, अलकनंदा साने, मयुरेश पाटील, अवधूत विश्वनाथ. मराठी भाषा आणि महाराष्ट्र गर्व, अध्यक्ष श्रीराम पवार, डॉक्टर अनिल मोरे, अरुणा देशपांडे. ही सगळी यादी बघितली तर दोन तीन ठिकाणी राजकारणाचे लोक दिसतात. जसं असे घडलो आम्ही, त्याच्यामध्ये पृथ्वीराज चव्हाण, सुरेश प्रभू, नीलम गोऱ्हे हा एक कार्यक्रम होता. आणि सामाजिक कार्य, मराठी साहित्य, इथे कोणी राजकारणाचे लोक नव्हते. अशोक वानखेडे, कोमल ठाकरे, जयदेव ठाकूर. नाते दिल्लीचे, याच्यामध्ये वसुंधरा राजेचा काही येऊ शकला नाही. भूषणराजे होळकर आणि शुभांगी राजे गायकवाड ही जी म्हणजे इथे ग्वाल्हेर, इंदोर इथे जे राज्यकर्ते जुन्या काळातले ते त्याच्यामध्ये आहेत.
त्याच्यानंतर मराठीतून इतर भाषेत प्रसिद्ध झालेलं लिखाण, त्याच्यातसुद्धा डॉक्टर चौल, सुनील दागाले, बोरगाव. आणि परिसंवाद जो आहे आर्टिफिशियल इंटेलिजन्स, कृत्रिम बुद्धिमत्ता, त्याच्यात सौरभ करंदीकर, बालाजी सुतार. हे सगळी यादी जर बघितली तर फारसं कोणी राजकारणाचे हे
पण
पवार साहेब,
जे
राऊत साहेब यांनी असा पण
नाही नाही
पवार साहेब,
आरोप
नाही पण
साहित्य
केलाय,
पवार साहेब यात असं आहे की साहित्यावर चर्चा होण्यापेक्षा साहित्यावर जास्त
संमेलनात राजकीय शेरेबाजी जरी झालेली असली तरी साहित्य महामंडळ हे
सर, संजय राऊत म्हणतात की 50 लाख रुपये देऊन ही संपूर्ण मुलाखत लावलेली आहे म्हणून.
संमेलन लक्षात राहिलं ते महादजी शिंदे यांना जो पुरस्कार दिला त्यावरून जो वाद झाला आणि आता आणि
साहित्य महामंडळच विकलं गेलेलं आहे.
महादजी शिंदे यांना पुरस्कार
सॉरी, एकनाथ शिंदेंना जो महादजी शिंदे नावाने जो पुरस्कार दिला
महाजी शिंदे
तो याच्यात पण होता, तो वेगळा कार्यक्रम होता, त्याचा साहित्य संमेलनाचा संबंध नव्हता.
त्यावरून वाद झाला. बरं,
नाही, पण त्यावर
पण
तो
पण राऊतांनी टीका केली.
त्यानंतर
ते म्हणतात की पवार साहेबांनी अशा प्रकारे सत्कार करायला नको हवा होता एकनाथ शिंदेचा.
नहारांचा होता.
असं मी कोणाचा सत्कार करायचा का करायचा नाही याला याची परवानगी घ्यावी लागत असेल तर हरकत नाही, ही लक्षात ठेवीन.
आणि संजय राऊतांनी महामंडळाला जे पत्र लिहिलेलं आहे आणि जी मागणी केलेली आहे याबद्दल महामंडळ या संदर्भात काही ठोस निर्णय घेणार आहे का, काही पत्राला उत्तर देणार आहे का? कारण महामंडळ विकले गेलेले आहेत असा आरोप होतोय.
असं मी महामंडळाच्या वतीनं काही बोलू शकत नाही. मी पदाधिकारी नाही, मी सदस्य नाही. अनेक असे अधिवेशनं जी झाली त्याच्या अनेक अधिवेशनाला माझा काही ना काहीतरी संबंध, चिपळूण असेल, नाशिक असेल, उदगीर असेल, पिंपरी चिंचवड असेल, हे असेल, याच्या प्रत्येक अधिवेशनाला मी कुणी ना कोणतरी कपॅसिटीमध्ये आहे. याचा अर्थ ते राजकारणासाठी नव्हे. हा एक महाराष्ट्रातला मराठीचा उत्सव आणि तो सगळे मिळून आपण साजरा करूया, इथे राजकारण न आणता, हे त्याच्यामागचं सूत्र.
साहेब, संजय राऊत
पवार साहेब, तुम्ही म्हणालात की
अजून एका भेटीची
यावेळी
पवार साहेब,
जास्त
गेले नाही साहित्य
तुम्ही असं म्हणालात की
चर्चा आहे, ती म्हणजे
संमेलनाला, तुमच्याकडून काही
यशस्वी झालं अधिवेशन,
शरद पवार साहेब आणि नरेंद्र मोदी
सल्ला त्यांना?
साहित्य संमेलन यशस्वी झालं, पण नीलम गोऱ्हेंनी जी विधानं केली त्यामुळे गालबोट लागलं असं म्हणता येईल.
असं आहे की त्यांचं जे विधान स्पष्ट सांगायचं म्हणजे मूर्खपणाचं, त्याच्यापेक्षा जास्त काही बोलायची आवश्यकता.
संजय राऊतांचं असं एक म्हणणं होतं की नीलम गोऱ्हेंना 50 लाख रुपये दिलेले आहेत. तुम्ही या संदर्भात काही अध्यक्षांसोबत तुमचं बोलणं झालं का की त्यांना 50 लाख रुपये दिलं आणि त्यांना निमंत्रित करण्यात आलं?
कोणाला?
साहित्य संमेलनाला
पैसे देऊन मुलाखत करण्यात आली.
म्हणजे त्यांचा आरोप असा आहे,
50 साहित्य संमेलनासाठी 50 लाख रुपये नीलम गोऱ्हेंना दिले आणि त्यानंतर असं संजय राऊतांना आरोप केलेला.
नाही, संजय राऊतांच्याकडे काही माहिती असेल तर माहिती, माझ्याकडे अशी माहिती अजिबात नाही.
नाही, पण
त्यांनी एक आरोप केलाय की
साहेब, दिल्लीत एक अजून एक
पण पण
हल्लीच्या काळामध्ये साहित्य
भेट झाली. तुम्ही आणि
पवार साहेब,
संमेलनामध्ये खंडण्या घेतल्या जातात.
पंतप्रधान नरेंद्र मोदी एकाच मंचावर होतात. त्यावेळीचे जे हावभाव होते, तुमच्यातले संवाद होते, तुम्हाला त्यांनी पाणी दिलं, खुर्ची दिली बसायला, त्यातून बऱ्याच राजकीय चर्चा सुरू झालेल्या आहेत.
<laughs>
त्याबद्दल एक काय
त्यांनी मला खुर्ची दिली,
भविष्यात त्याचं काय मैत्रीत?
त्यांनी मला पाणी दिलं.
नाही, पण त्याच्यामुळे महाविकास आघाडी म्हणून एक तुम्ही दोन प्रादेशिक पक्ष म्हणून एकत्र आहात.
तुमची जवळीक वाढते भाजपसोबत अशी चर्चा सध्या रंगते.
पार्लमेंटमध्ये आम्ही भेटत नाही का? अनेक वेळेला आपले जे हे आहेत सभापती, ते या ना त्या कारणाच्यासाठी बैठक बोलवतात सगळ्या पक्षाच्या नेत्यांची. त्याच्यात प्रधानमंत्री असतात, मी सुद्धा, इतर पक्षाचे नेते असतात आणि संसदेचं कामकाज व्यवस्थित कसं चालेल याबद्दलचा सुसंवाद अनेक वेळा होतो, मतभेदही होतात, तर त्याचा आणि याचा संबंध नाही.
पण
तारा भवाळकर यांनी अध्यक्षीय भाषण केलं, अतिशय संयत असं ते भाषण मानलं जातंय, परंतु राजकारण्यांच्या डोळ्यात अंजन घालणारं ते भाषण होतं असं सुद्धा त्याबाबत म्हटलं जातं की माणसं सगळी सारखी आहेत पण राजकारण.
माहिती आहे, त्यांच्या भाषणाचे दोन भाग होते. प्राईम मिनिस्टरच्या समोर, आम्हा लोकांच्या समोर एक मर्यादित भाषण त्यांनी केलं आणि नंतरचा भाग सविस्तर भाषण. मी पहिल्या भाषणाला हजर होतो, दुसऱ्या भाषणाला इथे येणार होतो, पण त्यांचा पहिला भाषणाचा भाग मी ऐकल्याच्यानंतर मी माझे कार्यक्रम रद्द केले. ते अतिशय चांगले बोलल्या आणि त्यावर त्यांचा जो सेकंड भाग होता तो संपेपर्यंत मी संडासला हललोच नाही आणि ते व्यासपीठावर नाही खाली. त्यांचे अतिशय चांगले बोलल्या, त्यांनी एक दिशा दिली. मला असं वाटतं की या क्षेत्रातल्या जाणकारांनी त्याची नोंद घ्यावी.
आपल्या मित्रपक्षांनीही त्याची नोंद घेतली पाहिजे असं आपल्याला वाटतं, विशेषतः संजय राऊत यांनी.
आता मित्र पक्षाचं मी कसं सांगा,
साहेब,
संजय राऊत हे साहित्य
उपस्थित असलेल्या
महाराष्ट्रातल्या
संमेलनाला
पंतप्रधान पदाचा त्यांनी उल्लेख केला, पण नरेंद्र मोदींचं थेट नाव घेणे त्यांनी टाळलं.
सत्तेसंदर्भातला एक प्रश्न आहे की एकनाथ शिंदे
तारा भवाळकर.
मी सांगितलं त्यांचं भाषण अतिशय उत्तम होतं.
साहेब,
आम्हाला त्यांची ही सर्व भूमिका पटली.
महाराष्ट्रात सध्या एकनाथ शिंदे आणि देवेंद्र फडणवीस हे दोघेही सत्तेमध्ये आहेत, परंतु सध्या या दोघांमध्ये शीतयुद्ध चालू असल्याचं प्रकर्षाने जाणवतोय. काही शिंदेंनी ज्या प्रकल्प घेतले होते, काही योजना घेतल्या होत्या, त्यावर चौकशी लावण्याचं काम हे देवेंद्र फडणवीसांकडून करण्यात येत आहे. त्यामुळे बऱ्याच उलट्या सुलट्या चर्चा सुरू आहेत.
असं की आम्हाला फारशी माहिती नाही.
तुमच्याकडे माहिती असेल ती आम्हाला द्या, आम्हाला त्याचा उपयोग होईल. तो कसा उपयोग करून घ्यायचा हे आमचं कौशल्य तुम्ही कधी तरी बघा.
पण हे महाराष्ट्रासाठी कितपत चांगलं आहे साहेब?
सर,
महाराष्ट्राच्या जनतेसाठी सरकारच आपापसात भांडताय.
चांगलं आहे ना, काय ते प्रेमाने सगळ्यांना घेऊन त्यांनी सरकार चालवावं ही त्यांची भूमिका असेल, आमची नाही.
पवार साहब, कोकाटे, एक मिनिट, मराठीत विचारू शकतो सर?
पवार साहब, एक सवाल ऐसे है कि पवार साहब,
कोकाटेंचं.
मराठी संपलं हिंदी. माणिकराव कोकाटे यांना जिल्हा न्यायालयातल्या यांनी थेट दोषी ठरवलं, तरी आज अजूनही त्यामध्ये नाही आलेलं, ते गेले वर, तर आज तारीख होती
आज काय झालं नाही, आज होते
सुनावणी चालू चालू होती, सुनावणी चालू होती.
पण अजून आलेलं नाही का ऑर्डर, सुनावणी सुरू आहे. तर अशा परिस्थितीमध्ये एक मंत्र्यावर थेट आरोप असणं, तरीही ते मंत्रिमंडळात असणं, याच्यावर अधिवेशन आता पुढच्या काळात अर्थात सुरू होईल, पण या संदर्भामध्ये पार्टी म्हणून तुमची काय भूमिका राहणार आहे?
अपोजिशन म्हणून आम्हा सगळ्यांना याचा विचार करावा. आज हे जे काही चित्र दिसतंय, आतापर्यंत दोन मंत्री त्याच्यात पुढं आलेले आणि काही लोक सांगतात की आणखीही काही लाईनमध्ये आहे. हे चित्र महाराष्ट्राच्या दृष्टीनं, प्रशासनाच्या दृष्टीनं अजिबात चांगलं नाही. पण त्याचं पूर्ण चित्र आपल्या पुढं असल्यानंतरच त्याच्यावर भाषण.
धनंजय मुंडेंचा एक सर विषय आहे. धनंजय मुंडेंचा राजीनामा अद्याप झालेला नाहीये. सातत्यानं रोज आरोप होत आहेत. प्रशासनाकडून सांगितलं जाते चौकशी सुरू आहे. आता साधारणपणे महिना दीड महिना झाला, कुठल्याही प्रकारची माहिती समोर आलेली नाहीये. त्यामुळं आता मस्साजोगमध्ये सुद्धा लोक उद्यापासून आंदोलन करणार आहेत, उपोषणाला बसणार आहेत. तर दुसरीकडे सरकारमध्ये अजून जी समिती नेमली आहे त्यांचा देखील काही अहवाल जो आहे तो समोर आलेला नाहीये.
एक आरोपी पण फरार, एक आरोपी पण फरार.
जे काही त्या गावात मी जाऊन आलो, त्या गावातल्या लोकांच्या ज्या भावना त्याची तीव्रता बघितल्याच्या नंतर कुणालाही स्वाभिमान असेल, सेल्फ रिस्पेक्ट असेल, अशी व्यक्तीच्या पदावर अजिबात राहणार नाही. पण सबंध राज्यामध्ये एवढा त्याचा हल्ला होतो लोकांच्याकडनं, तरीसुद्धा सत्तेवर आपण बसून राहायचं ही जी भूमिका घेऊन काही लोक वागतायत, याचे शेवटी व्यापक परिणाम हे राज्यात दिसतात.
नाही,
परंतु सर, अजित पवार स्वतः म्हणतात आहेत की जर धनंजय मुंडे दोषी असले तर त्यांना आम्ही त्यांचा राजीनामा घेऊ. अजूनपर्यंत ते दोषी सापडत नाही असं अजित पवार सातत्याने म्हणतात.
त्यांच्याकडे माहिती जास्त असते, माझ्याकडे नाही आहे. पण माझ्याकडे ही माहिती आहे की यापूर्वी काही लोकांच्या संबंधी अशा आरोप झाले की आरोप झाल्याच्या नंतर त्यांना सत्ता सोडावी लागली आणि चौकशी झाली.
नाही, म्हणजे नैतिकतेच्या मुद्द्यावर धनंजय मुंडेंनी मंत्रिपदाचा राजीनामा दिला पाहिजे.
असं की नैतिकता आणि या सगळ्या लोकांचा काही संबंध आहे असं मला जाणवत आणि त्यामुळे कशाला त्याच्यावर भाष्य करायचं?
पवार साहेब, गेल्या काही कालावधीमध्ये विशेषतः साहित्य संमेलनाच्या निमित्तानं का होईना मोदींच्या इथे तुमचा संवाद होतो, नेमकं हेच दुखणं आहे का? किंवा एकनाथ शिंदेबरोबर तुम्ही राजकारणाच्या पलीकडे जाऊन सत्कार करता दिल्लीच्या क्षेत्रामध्ये सर कोणत्याही राजकीय मुद्द्यावर, पण नेमकं हेच दुखणं उद्धव ठाकरेंचं आहे जे संजय राऊतांच्या मुखी उतरवलं जातं आणि तुमच्यावर वारंवार टीका केली जाते?
आमच्या टीका केली जात संजय राऊतांनी हा इश्यू काढला आणि तो काढला त्याच्यात काही चुकीचं नाही.
नाही, याच्या आधीच साहेब, ज्यावेळेस शिंदेचा तुम्ही सत्कार केला होता.
ठीक आहे. असं आहे की एका संस्थेनं शिंदेचा सत्कार ठेवला आणि अनाशय तिथं होतो, त्याच्यात मी सहभागी झालो, तर फारसं चुकीचं नाही.
साहेब, काही खासदार फोडण्यासाठी एकनाथ शिंदेच्या टीमकडून ऑपरेशन टायगर राबवलं जात आहे, ज्याच्याकडून उद्धव ठाकरेंचे 6 खासदार संपर्कात असल्याचं बोललं जात आहे. तर हे ऑपरेशन कितपत चालेल, कितपत सक्सेस होईल?
माहिती नाही. माझ्याकडे महाराष्ट्रात राष्ट्रवादी काँग्रेस, काँग्रेस आणि उद्धव ठाकरेंचा पक्ष या सगळ्या खासदारांचं माझ्याकडे एक बैठक होती, भोजन होतं. त्या सगळ्यांच्यामध्ये आम्ही 2-3 तास जी चर्चा केली, त्याच्यात कुणाच्याही मनात तुम्ही म्हणता तसा विचार नाही. जे उद्धव ठाकरेंचे लोक आहेत ते एका विचाराने त्यांच्याबरोबर आहेत.
सर, हिंदी में पूछना.